केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधवांनी सांगितले केसगळतीचे कारण, म्हणाले गव्हामुळे झाला असता तर. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील चौदा गावांमध्ये दोनशे एकोणऐंशी व्यक्तींमध्ये अतिवेगाने केसगळती झाली होती. या प्रकरणामुळे संपूर्ण राज्यासह देशभराचे लक्ष वेधून घेतले होते. या संदर्भात भारतीय वैद्यकीय संशोधन परिषदेने तीन दिवस गावात राहून मृतांच्या अडीचशे नमुन्यांची तपासणी केली होती. मात्र महिनाभरापेक्षा अधिक कालावधी उलटूनसुद्धा याचा केसगळती मूळ कारणाचा उलगडा झालेला नव्हता. दरम्यान काही दिवसाआधी पद्मश्री पुरस्कार प्राप्त डॉक्टर हिम्मतराव बावस्कर यांनी स्वतः गावाला भेट देत बाधित रुग्णांच्या रक्ताचे नमुने तपासले. त्याच्या चाचण्यांमध्ये लोकांच्या शरीरात सेलेनियमचे प्रमाण जास्त झाल्याने आणि झिंकचे प्रमाण कमी झाल्याने केसगळती होत असल्याचा निष्कर्ष काढण्यात आला होता. दरम्यान आज बुलढाण्यात केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांना या संदर्भात विचारणा केली असता त्यांनी देखील सेलेनियमचे प्रमाण जास्त असल्याने केसगळती होत असल्याचा I C M आरचा प्राथमिक अहवाल असल्याचे सांगितले. मात्र अद्याप अंतिम अहवाल यायचा आहे, असेही केंद्रीय मंत्री नामदार प्रतापराव जाधव म्हणाले. राशनच्या गव्हामध्ये सेलेनियमचे प्रमाण अधिक असल्याने त्यामुळे केसगळती होत असावी अशा चर्चा काही दिवसांपासून सुरू होत्या. मात्र केवळ गव्हामुळे केसगळती होते असे नाही, असेही नामदार प्रतापराव जाधव म्हणाले. भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद म्हणजे काही खाजगी कंपनी नाही. शास्त्रज्ञ त्यावर रिसर्च करीत आहे. सेलेनियमचे प्रमाण जास्त असल्याने केसगळती होत असल्याचा प्राथमिक अहवाल असला तरी त्यावर आणखी संशोधन सुरू असल्याचे नामदार प्रतापराव जाधव म्हणाले. गव्हामुळे केसगळती होत असल्याचे तर्कवितर्क वर्तवण्यात येत आहेत. यावर केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांना विचारणा केली असता ते म्हणाले की I C M आरने या गावातील गव्हाची देखील तपासणी केली आहे. एकूण तीन राशन दुकानामधील गव्हाचे नमुने तपासले, मात्र प्रत्येक नमुने वेगळे आहेत. एका नमुन्यात सेलेनियमचे प्रमाण अधिक आढळले, दुसऱ्या नमुन्यात कमी तर तिसऱ्या नमुन्यात ते नसल्यास जमा होते. शिवाय गव्हामुळेच केसगळती झाली असती तर ती संपूर्ण जिल्ह्यात झाली असती, कारण सगळीकडे तसा प्रकार झाला असता. कारण त्या चौदा गावांना जिथून गव्हाचा पुरवठा होतो तिथूनच जिल्ह्यातील सगळीकडे तो गहू जातो. त्यामुळे गव्हामुळे केसगळती झाली असा निष्कर्ष काढणे चुकीचे असल्याचे ते म्हणाले. या गावामधील लोकांच्या खाद्यपदार्थांमध्ये सेलेनियम कुठून येते याचा शोध घेण्यात येत असल्याचे ते म्हणाले.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.